नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 118, इंद्रतीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेयवाच तत्र गच्छतु राजेंद्र तीर्थ परशोभनम इंद्रतीर्थाते विख्याते नर्मदा दक्षिणे तटे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय दिले, हे राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदाच्या दक्षिण तटास स्थित इंद्रतीर्थ नावाच्या विख्यात परमसुंदर तीर्थात जावे. राजा युधिष्ठिरने विचारले, श्री नर्मदा तटावर इंद्रतीर्थ कसे स्थित झाले? मी आदी, मध्य, अंत सर्व विस्तारसहित श्रवण करू इच्छितो. बुद्धिवान धर्मपुत्राचे वचन ऐकून महात्मा श्री मार्कंडेय यांनी ती प्राचीन कथा सांगितली. हे राजेंद्र, धर्मशत्रू महाबलशाली वृत्रासुराला विश्वस्त करून व पुन्हा त्याला जिंकून ठार म्हणून परतीच्या मार्गाने देवराज इंद्र येत असताना अहोरात्र विश्राम न करता दुर्धर ब्रह्महत्येने त्रिभुवनात त्यांचा पाठलाग केला. इंद्रदेव जिथे जिथे देवाबरोबर जात होते, ब्रह्महत्या त्यांचा पिच्छा सोडत नव्हती. ब्रह्महत्या, मदिरापान, सुवर्णचोरी, गुरुपत्नीकडे गमन यासारख्या महापापातून उद्धार होतो, पण विश्वासघाती पुरुषाची गती संभव नाही. पापी माणसाचे मुख पाहून मनुष्य स्नान दानाने शुद्ध होतो, मग तो पुरुष असो वा स्त्री, पण विश्वासघातीचे मुख पाहून मनुष्य शुद्ध होत नाही. देवराज, तुम्ही हे वचन ऐका. हे वचन ऐकून इंद्रदेव खूप दुःखी झाले. राज्य सोडून इतर देवांसह इंद्रदेव उत्तम तप करायला गेले. पुत्र, पत्नी, घर, राज्य, विविध धन हे सर्व धर्मफल आहेत, जे राजाला शोभून दिसते. धर्मफल तर शूद्र, स्वजन शिवाय बांधव भोगतात. मग या सर्वांच्या दृष्टीसमोर सर्व पापांचे फल केवळ पाप करणाराच भोगतो. उत्तम सुख सोडून शरीराला कृश करत इंद्रदेव तीर्थक्षेत्री गेले. ते गंगा यमुनाच्या सर्व तीर्थक्षेत्री, सरस्वतीच्या तीर्थक्षेत्री, तसेच सर्व समुद्र, वेगवेगळ्या नद्या, दऱ्या, तळी व सरोवरात गेले, पण ते पापमुक्त झाले नाहीत. त्यानंतर देवांसह श्री नर्मदाच्या तीर्थात भगवान श्री शंकराचे पूजन करत क्रमशः स्कंद तीर्थात आले. तिथे राहून कृच्छ, चांद्रायण आदी उपासांनी स्वशरीर कृश करत त्यांनी कुठे सुख प्राप्त केले. ग्रीष्म ऋतूत पंचाग्नीत, वर्षा ऋतूत खुल्या आकाशाखाली भूमीवर व हेमंत ऋतूत ओल्या वस्त्राने त्यांनी उग्र तप केले. अशा प्रकारे तप करत आत्मतत्वाने त्यांनी त्या इंद्रदेवाचे 10,000 वर्ष गेले. हे भरत वंशोत्पन्न राजश्रेष्ठ, त्यानंतर 11व्या वर्षी अचानक भगवान श्री शंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले. जिथे इंद्रदेव होते तिथे भगवान श्री शंकराच्या पाठोपाठ श्री ब्रह्मदेव श्री विष्णूला पुढे करत देवता, महर्षी, सिद्ध आदी सर्व आले. देवता ऋषींनी आलेले पाहून महाबुद्धिवान देव पुरोहित बृहस्पतींनी नम्रतेने म्हटले, हा वृत्तांत सर्वांना ज्ञात आहे की कसा वृत्रासुराला वध केला.
कसा वृत्रासुराचा वध झाला? उपस्थित श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू, श्री शंकर, आपल्या आज्ञेनेच इंद्राने हे कार्य केले. परंतु हे पाप करणाऱ्या इंद्राला ब्राह्मणांची हत्या करणारा मानून सर्व तीर्थे फिरूनही ब्रह्महत्या सोडत नाही. सर्व जग सचराचर त्रैलोक्य यांना आनंदित करू शकत नाही. ज्या प्रकारे सूर्य चंद्राविना जग शोभून दिसत नाही, त्या प्रकारे नेत्याशिवाय राज्य शोभून दिसत नाही. या कारणास्तव सर्व सुरश्रेष्ठ, यावेळी मी आपल्याला निवेदन करतो की सर्व महर्षी या इंद्रदेवाला आकर्षित करा. श्री बृहस्पतीचे हे शुभ मुखोद्गत ऐकून लोकपितामह श्री ब्रह्मदेव वदले, ब्रह्महत्येमुळे उत्पन्न या भयंकर पापाचे चार भाग करून देवता व प्राणीमात्रावर वाटतो. असे सांगून महाबुद्धिवान श्री ब्रह्मदेवाने त्या पापाचा एक भाग जलात टाकला. त्यामुळे बुद्धिवान मनुष्याचे पाणी गाळून व अग्निद्वारा उकळूनच प्यावे, अन्यथा नाही. श्री ब्रह्मदेव त्या पापाचा दुसरा भाग पृथ्वीवर टाकला. त्यामुळे पृथ्वी अभक्षय झाली. युधिष्ठिर, त्या पापांचा तिसरा भाग ब्रह्मदेवांनी स्त्रियांना दिला व म्हटले की त्या अवस्थेत स्त्री संग्रह योग्य नाही, त्यामुळे ती रजस्वला झाली. म्हणून बुद्धिवान मनुष्याला 4 दिवस महापापाच्या भयामुळे ती ग्राह्य नाही. भगवान श्री शंकराने पापाचा चौथा भाग कृषी, गोरक्षा व व्यापाराद्वारा सेवा करणाऱ्या ब्राह्मणाला दिला. त्यानंतर सर्व देव आणि महर्षींनी श्री नर्मदा जलात स्थित इंद्रदेवाचे प्रिय शब्दात अभिनंदन केले. शिवाय भगवान श्री शंकरांनी संतुष्ट होऊन वर देऊन प्रसन्न केले. हे देवेश, मी वर देईन, तू यथेष्ट वर माग. तेव्हा इंद्रदेवाने विनवले, हे देवादिदेव श्री महादेव, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात व मला वर देऊ इच्छिता तर माझ्याद्वारा इथे स्थापित मूर्तीत आपण सदा सर्वदा स्थित राहावे, असेच होईल. असे इंद्रदेवाला सांगून महर्षींकडून प्रशंसित होऊन श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू, श्री शंकर आकाशमार्गे निघून गेले. त्यानंतर देवराज इंद्राने श्री महादेवाची स्थापना केली व ते स्वर्गात निघून गेले. जो या इंद्रतीर्थावर स्नान करून पितृदेवांचे तर्पण करतो तो महापापी असला तरी सर्व पापातून मुक्त होतो. जो इंद्रतीर्थात स्नान करून श्री शंकराचे पूजन करतो तो अश्वमेध यज्ञाचे श्रेष्ठ फल प्राप्त करतो. हे सर्व तीर्थमाहात्म्य मी तुम्हाला कथन केले, ज्याच्या केवळ श्रवणाने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील इंद्रतीर्थ महात्म्यवर नावाचा 118 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.